यंदा लाचखोरीच्या प्रकरणात पंधरा टक्के घट झाली आहे, परंतु अजूनही राज्यातील भ्रष्टाचार प्रमाण हे चिंताजनक आहे. छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्रात लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या सातत्याने होणाऱ्या कारवाईमुळे भ्रष्टाचाराचे प्रमाण हे कमी झाले आहे. यंदा सातशे एक प्रकरणाची नोंदी झाली असून हे गेल्या दहा वर्षातील सर्वात कमी प्रकरणाचे वर्ष ठरले आहे. मात्र अजूनही छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र राज्याच्या तिसऱ्या क्रमांकावर आहे. विशेषतः महसूल विभाग लाचखोरीत आघाडीवर आहे, जिथे एकशे शहात्तर सापळ्यांमध्ये सुमारे चौतीस पूर्णांक चव्वेचाळीस लाख रुपयांची लाच जप्त करण्यात आली आहे. ग्रामविकास, पोलीस, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि शिक्षण विभागातील अधिकारी लाच घेताना रंगेहात पकडले गेले आहेत. यामध्ये चारशे नव्याण्णव लाचखोर क्लास थ्री विभागाचे असून उच्च अधिकाऱ्यांच्या संख्याही चिंताजनक आहेत. मात्र लाचखोरीच्या प्रकरणामध्ये सापडलेल्या दोषांवर त्वरित कारवाई होत नसल्याने भ्रष्टाचार हा वाढत चालला आहे. लाच मागितली जात असल्यास तुम्ही ईमेल I डीवर किंवा एक शून्य सहा चार क्रमांकावर संपर्क साधून तक्रार नोंदवू शकता. ऑनलाईन तक्रारीच्या माध्यमातून नागरिकांना आता भ्रष्टाचाराविरुद्ध लढण्याची अधिक संधी मिळत आहे. भ्रष्टाचार हा कमी झाला असला तरी अजूनही बरेच काही करण्याची गरज आहे. आपण सर्वांनी जागृत राहून आणि भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवून या लढाईत योगदान दिले पाहिजे.
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा I C S E अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.
धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.